जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार.
सर, या अभियानाबद्दल अभियानाबाबत अ, लोकांचा प्रतिसाद कसा मिळतो आता?
हां, अभियानाबाबत आपले जे यावेळेस आपण सतरा सप्टेंबर ते दोन सप्टेंबर दोन ऑक्टोबर या दरम्यान आपण विविध प्रकारच्या महिलांची तपासणी तसेच गरोदर माता यांची तपासणी आपण करणार आहोत. यामध्ये ज्या जोखमीच्या गरोदर माता आहेत त्यांची आपण स्त्रीरोग तज्ज्ञामार्फत कॅ तपासणी करणार आहोत. तसेच आपण कॅन्सर जे कर्करोग आहेत ज्याचं प्रमाण आता सध्या आपल्या समाजामध्ये फार वाढत आहे त्या त्यांचीसुद्धा आपण तपासणी स्त्रीरोग तज्ज्ञामार्फत करणार आहोत. त्यांचे पण काही चाचण्या आहेत त्यासुद्धा आपण फ्री ऑफ कॉस्ट आपण इथे करणार आहोत. तसेच आपण आपल्यामध्ये समाजामध्ये आपण आता सध्या हे ब्लड डोनेशन कॅम्प्स हे सुद्धा या कालावधीत आपण घेणार आहोत. म्हणजे प्रत्येक पी एस सीला आम्ही असं ठरवलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी आपण ब्लड डोनेशन कॅम्प हे पण करणार आहोत. तसेच आपल्या गर जे गरीब लोक रुग्ण आहेत त्यांना पण आता प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये खर्च अधिक होतो, त्यासाठी आपण आयुष्यमान कार्ड, गोल्डन कार्ड हे सुद्धा ॲक्टिव्हिटी म्हणजे आता आपले जे पन्हाळा तालुक्यातील आहे गोल्डन कार्ड जे शिल्लक आहेत त्यातल्या त्यात महिलांचे आपण मॅक्झिमम या कालावधीत आपण या अभय अभियानामधून काढून घेणार आहोत. तर त्याचासुद्धा आपल्या महिलांना तसेच आर्थिक ज्यांना त्रास होत आहे ॲडमिशनचा प्रा खाजगी हॉस्पिटल आहे त्याचासुद्धा त्रास आपल्या ह्याच्यातर्फे कमी होईल. सीमध्ये आपण सगळ्या तपासण्या करून एच एल एल मार्फत रक्ताची तपासणी तसंच व्ही I A टेस्टसारखे म्हणजे सी ए सर्विक जे गर्भाशयाचा मुखाचा कॅन्सर असतो त्याचं जे प्रमाण हल्ली वाढलेलं आहे त्याचंसुद्धा व्ही I taste आपण इथं करू आणि ती जर पॉझिटिव्ह आली तर पॅप टेस्ट आपण आता करणार आहोत. आता आपल्या भविष्यामध्ये आपल्याला पन्हाळा तालुक्यामध्ये कॅन्सर व्हॅनसुद्धा उपलब्ध होणार आहे, पुढच्या महिन्यात ती होईल. तर त्याच्यामध्ये आपण आजच मी सगळ्यांना सांगितलेलं आहे, आता मी मीटिंग घेऊन घेऊन सांगणार आहे की आपल्या ह्याच्यातले जे कॅन्सर सस्पेक्ट आहे त्याच्यामध्ये आपल्याला oral cancer, C A cervix म्हणजे गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर आणि ब्रेस्ट कॅन्सर असे तीन कॅन्सर हे मुख्यतः ज्याचं प्रमाण आता या दोन तीन वर्षात फार वाढलेलं आहे त्याची आपण स्क्रीनिंग करणार आहोत. कॅन्सर व्हॅन ही पन्हाळा तालुक्यात आपल्याला दोन तीन पी एस सीला आपल्याला कॅम्प ठेवतील, त्या कॅम्पच्या दिवशी तिथं सगळे आपण सस्पेक्ट घेऊन येणार आहोत आणि तज्ज्ञामार्फत आपण तपासणी करणार आहोत. ह्याच्यामध्ये जर निदान झालेलं असेल तर फ्री ऑफ कॉस्ट आपण कॅन्सर कोल्हापूर कॅन्सर येथे आपण आपण त्यांची उपचार कर मोफतपणे करणार आहोत. एक वाचवा कार्यक्रमाअंतर्गत की आपल्या मुलींचं प्रमाण जे आता हल्ली कमी होत चाललेलं आहे त्या दृ त्या दृष्टीनं आपण माननीय आपल्या बी डी ओ मॅडम असतील, माननीय तहसीलदार मॅडम असतील यांच्याशी चर्चा करून आपण आमदार साहेब कोर विनय कोरे साहेब यांच्याशी सुद्धा आम्ही या बाबतीत चर्चा केलेली आहे. तर प्रत्येक ठिकाणी आपण गावागावामध्ये आपल्याला ग्रामपंचायती लेवलला बोर्ड ठेवणार आहोत, तिथं आपल्याला सेक्स रेशो म्हणजे लिंग गुणोत्तर प्रमाणचा बोर्ड तिथं सगळ्यांना दिसला पाहिजे असं आम्ही सुचवलेलं आहे. म्हणजे ही वेगळी आमच्या डोक्यात कल्पना आलेली आहे. आम्ही मीटिंग कलेक्टर साहेबाच्या मीटिंगमध्ये सुद्धा आपण सांगितलं कसं आहे म्हणजे या या महिन्यामध्ये किंवा या वर्षामध्ये एकूण किती जन्मले आहेत, म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसला किती मुलं जन्मलेत आणि किती मुली जन्मले आहेत आणि एकूण प्रमाण किती आहे हे सुद्धा आपण तिथं दाखवणार आहोत.
म्हणजे प्रत्येक गावातली अ, मुलींचं प्रमाण त्या ज्या त्या गावाला दिसायला पाहिजे.
म्हणजे जेणेकरून माणसामध्ये समाजामध्ये आपण तेवढंच आपण एक काहीतरी आरोग्य शिक्षण हे सुद्धा आपण दे देणार आहोत. आता विशेष म्हणजे आपण आता सगळीकडे प्रमाण कमी असताना आपल्याला पडसाळीचंच बघितलं तर तिथं मुलींचं प्रमाण जास्त आहे. तर त्या असे आम्ही सिलेक्टेड लोकां जे गाव आहेत त्यांचा आम्ही सत्कारसुद्धा घेणार आहोत.
हां सर. अच्छा.
ज्या.